नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, इंदापूर तालुक्यातला शंकरराव बाजीराव पाटील हा सहकारी साखर कारखाना आता चालवायला दिलेला आहे. म्हणजे महाराष्ट्रात कुठच्याही साखर कारखान्याला चाळीस किलोमीटरच्या आत मोठ्या प्रमाणामध्ये ऊस आहे असं कार्यक्षेत्र कुठल्याच कार्यशा कारखान्याचं नाही. म्हणजे इंदापूरचा जो शंकरराव बाजीराव पाटील पहिला इंदापूर सहकारी साखर कारखाना होता, या कार कारखान्याला मुबलक असा ऊस त्याच्या चाळीस किलोमीटरच्या आत परिसरामध्ये होता. आणि दिवंगत शंकरराव बाजीराव पाटील हे कारखाना ज्या वेळेस चालवत होते त्यावेळेस हा कारखाना जवळपास दोनशे कोटी नफ्यात होता असं बोललं जातं. परंतु तो कारखाना हर्षवर्धन पाटील यांच्या ताब्यात गेल्यानंतर मात्र तो तोट्यात गेलेला आहे. आणि अगदी आता तो कारखाना एका ग्रुपला म्हणजे ओंकारेश्वर ग्रुप आहे, जो बो बोत्रे पाटील म्हणून त्याचे जे संस्थापक आहेत त्या ओंकारेश्वर ग्रुपला हा कारखाना चालवायला दिलेला आहे. म्हणजे एवढी या कारखान्याची दैनंदिन अवस्था का झाली, तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रामध्ये कुठलाच सहकारी साखर कारखाना असा नसेल की त्या कारखान्याला चाळीस किलोमीटरच्या आत जेवढा पाहिजे तेवढा मुबलक ऊस आहे. म्हणजे अगदी उजनी धरणाच्या बॅकवॉटर भागामध्ये सगळी ऊसाची शेती आहे आणि या भागावरती तीन कारखाने चालतील. म्हणजे पन्नास ते साठ लाख टन ऊसाचं क्षेत्र हे या पट्ट्यामध्ये केलं जातं आणि याच भागामध्ये हा इंदापूर सहकारी साखर कारखाना आहे. आता हाच साखर कारखाना बंद पडण्याच्या मार्गावरती होता आणि बंद पडत असलेला सहकारी साखर कारखाना हा चालवायला दिला. म्हणजे बघा, एकोणीसशे नव्वद एकोणनव्वद साली म्हणजे शहाऐंशी पासूनच हा शंकरराव बाजीराव पाटील यांनी हा कारखाना वालचंद नगरचा जुना कारखाना विकत घेतला, तो इंदापूरला आणला आणि चांगल्यातल्या चांगल्या प्रकारे तो कारखाना चालवला. जुना कारखाना बाराशे टनीच कारखाना आणून तो साडेतीन हजार केला, साडेतीन हजाराचा सात हजार टनीच कारखाना केला आणि नदीच्या पट्ट्यामध्ये असलेल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम हे आदरणीय शंकरराव बाजीराव पाटील साहेब यांनी केलं.
शंकरराव पाटलांच्या ताब्यामध्ये जोपर्यंत तो साखर कारखाना होता तोपर्यंत तो कारखाना दोनशे कोटीच्या वर नफ्यात होता, कर्जमुक्त होता असं सांगितलं जातं. या कारखान्याला देखील त्या काळात विरोध होत होता. आदरणीय गुणवरे अं, लक्ष्मण तात्या गुणवरे हे त्या काळामध्ये सामाजिक कार्यकर्ता म्हणून फक्त कारखान्यात होणाऱ्या चुका आणि कारखान्यात समजा सभासदांची जर गळचेपी होत असेल तर त्यावरती आवाज उठवायचे. कारखान्याची विसंबूत माहिती असणारा व्यक्ती म्हणजे शंकरराव बाजीराव पाटील आणि लक्ष्मण तात्या गुणवरे अशी अं, त्यावेळेस गुणवत्ता केली जात होती. म्हणजे सगळ्यात कारखान्याचा मोठा अभ्यास असेल तर कुणाला, शंकरराव पाटील आणि लक्ष्मणराव गुणवरे यांना असायचा. म्हणजे जे बाकीचे संचालक घेतलेले ते काही नाही, साखर खायापुरते संचालक होते, त्यांना काही त्याच्यातली माहिती नव्हती. त्यानंतरच्या काळामध्ये जे काही संचालक घेतले म्हणजे जसं बाबा अं, माळवाडी या ठिकाणचे व्यवहारे म्हणून होते की व्यवहारे, त्यांना चेअरमन केलं दहा वर्ष. त्यांच्या कार्यकाळामध्ये देखील तो कारखाना अतिशय चांगल्या पद्धतीचा चालला आणि तोट्यामध्ये तो कारखाना गेला नाही, तर त्या काळात देखील तो कारखाना नफ्यामध्ये राहिला होता. <clears throat> बघा, म्हणजे शंकरराव बाजीराव पाटील यांच्या ताब्यात जोपर्यंत कारखाना होता तो अगदी नफ्यात होता. त्यानंतर देखील भाऊंच्या निधनानंतर त्यांच्या पत्नी या या कारखान्याच्या चेअरमन झाल्या, तेव्हा देखील हा कारखाना अगदी चांगला फायद्यात होता. त्यानंतर मात्र साहजिकच हर्षवर्धन पाटील हे या कारखान्याचे चेअरमन झाले आणि त्यांच्या ताब्यात कारखाना गेला. महाराष्ट्र राज्याचा सहकार मंत्री असलेले हर्षवर्धन पाटील, तसंच आता देशाचं कारखानदारीचं अध्यक्षपद असलेल्या कार माणसाकडं माणसाचा कारखाना आज तोट्यामध्ये जातोय, म्हणजे ही किती अपमानास्पद बाब आहे असं म्हणावं लागेल. या तालुक्याचे जे सभासद आहेत, आता सभासदांना असं वाटत होतं की विरोधी पक्षाने देखील आता पॅनल केला पाहिजे आणि हा कारखाना त्यांनी ताब्यात घेतला पाहिजे, म्हणजे दत्ता भरणे आणि अजित पवार यांनी. आता या लोकांचं असं मत येतं की बाबा त्या काळात जेव्हा आम्ही पॅनल केला, जेव्हा निवडणुका लढवले त्यावेळी शेतकऱ्यांनी मतदान दिलं नाही आणि आता कारखाना जवळपास पाच सहाशे कोटी तोट्यात गेला, आम्ही कशासाठी घ्यायचा हा, म्हणजे असं देखील बोललं जातं. आता ते जाऊ द्या, जे झालंय ते आता झालंय. परंतु आता सध्या या कारखान्याची अशी अवस्था झालेली आहे की या हा कारखाना अक्षरशः चालवायला देण्याची वेळ आलेली आहे. आता हा कारखाना चालवायला देत असताना बघा, अ, कारखाना चालवायला द्यायचा म्हणलं तर त्याच्यासाठी चांगला ग्रुप शोधावा लागतो, चांगली माणसं बघावी लागतात कारखानदारी चालवणारी. परंतु त्याचबरोबर कारखान्याने जी माग पाठीमागच्या काळामध्ये थक हमीचं जे कर्ज घेतलेलं आहे जवळपास पावणे दोनशे कोटी. आता सरकारचं थक हमीचं कर्ज घेतलं म्हणलं की राज्य सरकारचे देखील त्याला परमा परवानगी कारखाना चालवायसाठी यावी लागते. परंतु बघा, गेल्या आठवड्यामध्ये भिगवण या ठिकाणचे इंदापूर तालुक्याचे कारखानदारीचे जे सभासद आहेत कारखान्याचे बाबा धवडे म्हणून, हे हर्षवर्धन पाटील आणि इंदापूर कारखाना यांच्या विरोधामध्ये शिवाजीनगर म्हणजे साखर आयुक्त शिवाजीनगरला बसतात त्यांच्या तिथं उपोषणाला बसले होते आणि त्यांचं मत असं होतं की या कारखान्याला थक हमीचं कर्ज आहे आणि थक हमीचं कर्ज कारखान्याने घेतलेलं हे पैसे कुठं म्हणजे खर्च केले, कारखान्याने थक हमी कर्ज दिलं, मग आमच्या शेतकऱ्यांचे ऊस जे गेले होते ते तर ह्याचे पैसे कुठे गेले, म्हणजे थक हमीचं कर्ज घेऊन शेतकऱ्यांचे पैसे दिले, मग शेतकऱ्यांचा ऊस गेलेला पैसे गेले कुठं, असं म्हणून त्यांचे एक दोन चार मुद्दे होते. तो एक मुद्दा होता आणि दुसरा मुद्दा म्हणजे त्यांचा असा होता की थक हमीचं सरकारचं कर्ज घेतलंय त्याच्यामुळं सरकार कारखान्याने राज्य सरकारची परमिशन घेणं गरजेचं आहे. कारखाना जर चालवायला द्यायचा म्हणलं सरकारचं कर्ज आहे म्हणल्यावर सरकारची परमिशन घेणं गरजेचं आहे, परंतु या कारखान्याला अद्याप सरकारची परमिशन घेतलेली कुठं काही दिसत नाही असं म्हणून ते शिवाजीनगर येथे साखर आयुक्त यांच्या कार्यालयाच्या समोर उपोषणाला बसले होते. आता ते पुढे काय झालं, आता ते उप त्यांना काहीतरी पत्र दिलं असेल किंवा चौकशी सुरू असेल, ते आंदोलन त्यांचं सुरू असेल किंवा ते संपलेलं देखील असेल. म्हणजे आज कारखान्याची अशी दैनंदिन अवस्था झालेली आहे किंवा ही अवस्था होण्यासाठी जबाबदार कोण हा देखील मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि आता कारखान्यावरती एवढं मोठं कर्ज झालेलं आहे, आता त्यातच ज्या ग्रुपला चालवायला दिलेला आहे त्यांनी कारखान्याला काही थोड्याफार प्रमाणात म्हणजे करार झालेले आहेत आणि हे करार म्हणजे दोनशे अडीचशे करार झाले असं बोललं जातंय आणि हे करार मात्र बिगर ॲडव्हान्सचे करार झालेले आहेत, म्हणजे त्या लोकांना उचल अशी दिलेली नाही. काही मोजक्या लोकांना उचल दिली असेल परंतु सगळ्यांनाच उचल दिली असं नाही. अडीचशे करार झालेत, बैलगाड्यांचे काय करार झालेले आहेत. मग गेल्या वेळेस हर्षवर्धन पाटील हे स्वतः कारखाना चालवत होते तेव्हा त्यांनी उचली दिल्या होत्या, उचल दिली होती वाहनधारकांना, परंतु आता वाहनधारकांना उचल दिली गेलेली नाही आणि त्यांना वाहतुकीचं कमिशन दीडपट दिलं जाईल असं सांगितलं झालंय जातंय, म्हणजे लाभ दाखवला जातोय, परंतु उचल देऊन देखील कारखान्याला टोळ्या येत नाही त्या. मग बिगर उचलीच्या टोळ्या किती येतील हा देखील सगळ्यात मोठा प्रश्न आहे. म्हणजे गेल्या वर्षी जशी कारखान्याची अवस्था झाली अशीच काहीशी अवस्था जर या वर्षी देखील झाली तर मात्र मग कारखाना चालवायला देऊन देखील काय उपयोग आहे असं आता सगळ्या शेतकऱ्यांचं मत यायला लागलेलं आहे. मी अनेक शेतकऱ्यांना बोललो, अनेक वाहतूकदारांना बोललो, तर वाहतूकदारांचं मत आलं की बाबा आम्ही करार केलेत परंतु बिगर ॲडव्हान्सचे करार आहेत आमचं, म्हणजे आम्हाला एक रुपया हे का ॲडव्हान्स दिलेला नाही, असे अनेक आहेत. आम्ही का करार केलेले आहेत, तर आम्हाला वाहतुकीमध्ये आणि जे कमिशन मिळतं हे वाढीव कमिशन आहे, पन्नास साठ टक्क्यापर्यंत हे कमिशन आहे, म्हणून हे आम्ही करार केलेले आहेत. परंतु या वाहतूकदारांचं असं असतं, समजा चारशे करार झाले तर त्यातले दोनशे अडीचशेच वाहतूकदार येतात. आता हे आता चालू वर्षाला जर दोनशे अडीचशे करार झाले असतील आणि ते बिगर ॲडव्हान्सचे झाले असतील तर याच्यातले येतील किती, हा देखील महत्वाचा प्रश्न आहे. आणि दुसरं असं झालेलं आहे की कारखाना पैसे देत नाही म्हणून जो कारखान्याचं कार्यक्षेत्र होतं या कार्यक्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त केळीचं उत्पन्न वाढलेलं आहे. केळी, पेरू, डाळिंब आणि तरकारी अशा गोष्टींकडं शेतकरी महोदय शेतकरी वळालेला आहे. त्यामुळं या कारखान्याला ऊसाचं क्षेत्र यंदा देखील कमी पडतंय की काय असं एकंदरीत दिसतोय. परंतु हा कारखाना जरी सुरू झाला तरी या कारखान्याला कितपत लोक ऊस देत आहेत हे देखील बघणं गरजेचं आहे. आता ज्या व्यक्तीला हा कारखाना ग्रुपला चालवायला दिलेला आहे त्याचा साहजिकच करार झालेला असेल आणि त्या करारामध्ये देखील असं नमूद आहे की कारखान्याला टनाप्रमाणे कारखान्याला पैसे दिले, म्हणजे त्याचं जे भाडं स्वरूप असतं, भाडेपट्टा जो असतो तो कारखान्याच्या टनावरती असतो, म्हणजे असा लमसम नसतो. तर कारखाना चालवाय घेतल्यापासून त्या कारखान्याचे काय मेंटेनन्स असेल किंवा कारखान्याचे जे कामगार आहेत, कामगारांचा जो पगार असतो हा पगार देखील तो ज्या माणसाने चालवायला घेतलेला असतो तो देतो. त्या कारखान्याचा एम डी, त्याचे जे मेन मेन अधिकारी असतात, कृषी अधिकारी हे ते ते देखील त्या ज्या माणसानं चालवायला घेतलेला आहे त्या माणसाची सगळी तिथं लोक असतात. फक्त नावाला बॉडी असते, जे संचालक मंडळ असतं हे संचालक मंडळ त्या कारखान्यात काही निर्णय घेऊ शकत नाही. फक्त जे काही भाडं येतंय भाड्या भाड्यापोटी त्या भाडे येणाऱ्या त्या पैशाचा फक्त निर्णय संचालक मंडळ घेऊ शकतं आणि त्यातून किती कर्ज आहे कारखान्यावरती त्या कर्जाचे हप्ते भरण्यासाठी फक्त त्याचा निर्णय कारखान्या कारखान्याचं संचालक मंडळ हे घेऊ शकतं. तर आता आपल्याला बघावं लागणार आहे की कारखाना खरंच चांगल्या पद्धतीनं चालतोय, जरी चालला तरी कुठचाही ठेकेदार चालवायला घेतो म्हणजे त्याला पैसे मिळावे म्हणून चालवायला घेत असतो. याच्यातून सर्वसामान्य शेतकरी तसंच आमच्यासारख्या सुद्धा सगळ्या, मी सुद्धा या कारखान्याचा सभासद आहे, सर्वांचं मत आहे की या कारखान्यावर जे असलेला कर्जाचा डोंगर आहे हा डोंगर लवकरात लवकर कमी व्हावा, लवकरात लवकर कर्जमुक्त कारखाना व्हावा हीच सर्व सभासदांची अपेक्षा आहे. परंतु कारखाना कर्जमुक्त होईल अशी तर शक्यता सध्या तरी आपल्याला वाटत नाही, कारण की ज्याला चालवाय दिलाय तोच त्याला पैसे कसे मिळतील ह्याच्यासाठी तो कारखाना त्यांनी चालवायला घेतलेला असतो. त्याला काही देणं घेणं नसतं कारखान्यावर किती कर्ज आहे, काय झालंय, तो आपला किती टन गाळप झालं किंवा जेवढं भाडं ठरलेलं आहे वर्षाला तेवढं तेवढं भाडं त्या कारखान्याच्या अकाउंटमध्ये जमा करणार, बाकीचे सगळे त्याचे पैसे काढून घेणार. आणि मग आता हे जे भाडे आलेलं आहे या भाड्यापोटी आता हे जे संचालक मंडळ, हे संचालक मंडळ ह्याच्यातला किती हप्ता अं, भरतंय कर्ज स्वरूपाचा ते देखील आता बघणं गरजेचं आहे का ते देखील पैसे सगळे घशात घातल्याचं काम अं, पुन्हा एकदा होतंय ते देखील आता बघणं गरजेचं आहे. तर बघा आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P twenty four Marathi, Indapur.